प्रज्वलन करून सोहळ्याचे मंगल सुरुवात करावी. दीप प्रज्वलन म्हणजे सोहळ्याचा आरंभ आहे. तिमिरातून तेजाकडील प्रकाशाचा प्रारंभ आहे. सन्माननीय माजी विद्यार्थी दाजी केळुसकर यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन करावे अशी मी त्यांना विनंती करतो. सरस्वती मातेला हे करून, पूजन करून, पुष्पहार अर्पण करून त्यांनी या कार्यक्रमाचे उद्घाटन करावे अशी मी त्यांना विनंती करतो. दीप प्रज्वलन सर्व मान्यवरांनी करावे. सन्माननीय योगेशजी शेट्टे, दाजी केळुसकर आणि सन्माननीय सर्व मान्यवरांनी या ठिकाणी दीप प्रज्वलन करून या ठिकाणी तिमिरातून तेजाकडील प्रकाशाचा प्रारंभ करावा. नियोजन समितीचे अध्यक्ष आबा ताम्हणकर यांनीही दीप प्रज्वलन करावे अशी मी त्यांना विनंती करतो. मुख्याध्यापक श्री सन्माननीय एरम सर यांनी दीप प्रज्वलन करावे अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय ग्रामसेवक भाऊ वजराटकर यांनाही मी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावे. सन्माननीय शिवलकर यांनाही विनंती करतो की त्यांनी त्या ठिकाणी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करावे. लाईफ टाईमचे सभासद या.